तर घरच्या आंब्याला छान असं पाड लागलेला आहे आणि गावाकडून पाठवलेले होते नणंदबाईने पिकायला घातलेले आंबे. आंबे बघितल्यानंतर इतका Samarth खुश झाला की मम्मी मला मँगो आईस्क्रीम खायचा आहे. तर कढईमध्ये मी दूध आटायला ठेवलेलं आहे, कारण आम्ही चिकूची आईस्क्रीम बनवली होती, ती छान जमली पण होती, चव पण आवडली होती, सगळ्यांनी आवडीने खाल्ले. मग नंतर आमचा इथं आता दुसरा प्रयोग चालू आहे की मँगो आईस्क्रीमचा. मी या अगोदर कधीच बनवलेली नव्हती. तर दूध आटायला ठेवलं आणि तोपर्यंत म्हणलं छान असा आपण आंब्याचा रस काढून घ्यायचा. आणि हे आंबे आहेत तर हे गोड आंबे नाहीत, केशर नाहीत किंवा दुसरा कोणता नाही, तर हा साधा जो गावरान आंबा असतो मोठं झाड, तर त्याचा आंबा आहे. लोणच्याचाच म्हणाल तरी चालेल, कारण हा भरपूर आंबट आहे. रसही काढल्यानंतर मी बघितलं खूप असा आंबट रस होता आणि हा आंबा थोडासा खराब दिसला म्हणून मी तो आंबा टाकून दिला. त्यानंतर तीनच आंब्याचा रस काढला आणि Samarthचे इथं हावभाव तुम्ही बघू शकता, कारण इतका खुश आहे. कारण मी ज्यूस बनवते, परत आमरस पोळी, आमरस चपाती, आमरस पुरी हे सगळं त्यांना खाऊन झाले, पण त्याला मम्मी तू मँगो आईस्क्रीम बघ. आणि यूट्यूबमुळं तर त्यातला बरेच त्यांनी मँगो आईस्क्रीमचे व्हिडिओ सर्च करून बघितलेले, त्याला समजतं सर्च करायचं आणि बघायचं. नाव सांगितलं की बरोबर तो सर्च करतो आणि बघतो. इथं छान असं मी आंब्याचा रस काढून घेते आता आणि Samarth माझ्या जवळजवळ जवळजवळ फिरतोय. त्यानंतर हे आपलं आटवून घेतलेलं दूध, त्यात आंबा आंबट आहे म्हणून मी साखर घातली आणि ह्या आंब्याचा काढून घेतलेला रस, अजिबात पाणी घालायचं नाही किंवा मीठही घालायचं नाही आंब्याचा रस करताना. आणि त्यानंतर मिक्सरला छान असं फिरून घेतलं आणि माझ्या पिल्लूची इथं बघा नाटकं चालू आहेत, पाण्यामध्ये खेळून आलाय आणि त्यांना मी खाऊ दिला होता बनवून, ते तिखट लागलंय म्हणून इथे त्यांना थोडीशी साखर दिली, कारण ते साखर खाण्यासाठी त्यांना तिखट लागतं. आणि हे बघा मस्त असं आपला ते इथं तयार झालेला आहे. आटवलेलं दूध आणि आंब्याचा रस, साखर, विलायची मिक्सरला फिरवून घेतले एकसारखं छान असं. आणि आता याच्यात मी पळीनं भरते, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा मध्यम बासुंदी लेवलचं मी बनवलेलं आहे. आणि छान असं हे सगळे भरायचे आणि फ्रीजरला ठेवायचे बारा सात तास तासासाठी, दहा किंवा बारा तास, माझे तर बारा तासासाठी होतात. सेम अशा पद्धतीने मी सगळे भरून घेते. जमेल असं मला तरी वाटते, कारण मला चिकूची छान अशी जमलेली. आणि या ठिकाणी पिंक कलरचा तुम्ही साचा बघितला तर ते त्याचं स्टँड आहे, पण मी गेल्या वर्षी मागवलेलं, गेल्या वर्षी मी ट्राय केलं ते बसलंच नाही आणि मी चिडून ते टाकून दिलं. टाकून दिलं म्हणजे कपाटाच्या ड्रॉवरमध्ये टाकून दिलं की डायरेक्ट एक वर्षानंतरच त्याला बाहेर काढलं.
आणि आत्ताही त्यामध्ये बसत नाही. मी थोडा वेळ असंच ठेवले आणि नंतर थोडंसं घट्ट झाल्यानंतर मग फ्रीजमध्ये मी आडवं ठेवलं त्याला, कारण ते साच्याला बसतच नाही तर मग मी कसे ठेवणार. आणि उभेही टाकतात हे, पण बर्फामध्ये नाही उभं टाकत, त्यामुळे मला ते आडवंच ठेवावे लागले. तर यामध्ये तुम्ही काजू, बदाम, तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात तर ते, आणि तुम्हाला जर फ्रूट वेगळे वेगळे आवडत असतील तर तुम्ही एक दोन तीन फ्रूट एकत्र करून ही अशी आईस्क्रीम बनवू शकता, पण एवढंच की त्याचा फ्लेवर नाही समजणार. पण इथं मी एकाच फ्लेवरची बनवते, कारण मी ट्राय करून बघितले चिक्कू आणि आंबा मिक्स करून, म्हणजे चव तर लागते पण नेमके कशाचं हे समजत नाही, वेगळंच लागतं. दोन तीन पदार्थ एकत्र केले का तिसराच काहीतरी लागतं आणि ते कळत पण नाही नेमकं आपण काय खातो आणि कशी टेस्ट आहे हे सांगता पण येत नाही. त्यामुळं म्हणते Samarth ला खूप mango ice cream mango ice cream त्याची एकदा हौस होती की मम्मीनं बनवावे, साचे घरी आहेत, आंबे आहेत, दूध आहे. आणि फक्त आणि फक्त हा हे जी कुटाने आज मी केलाय ना फक्त Samarth साठी केलाय. हे बघा पाच या ठिकाणी बनवून तयार आहेत आणि खूप मोठे आहेत. एकदा जर काढली तर ना एक आईस्क्रीम एका वेळेस पोरांना सरत नाही, ते थोडं खातात ठेवतात आणि परत थोड्या वेळाने खातात, असं करत करत ते. चिक्कूच्या वेळेस त्यांनी तसंच केलं. तर चला आता याला फ्रीजरमध्ये ठेवूया. आणि त्यानंतर चाललेलं आहे आमचं इथं आता खाऊचं काहीतरी बनवायचं आणि खायचं. आमच्या घरामध्ये सगळ्यात जास्त आवडला जाणारा खाऊ Samarth ला आणि करायलाही मला सगळ्यात जास्त सोपा जाणारा खाऊ म्हणजे एकच. घ्या कांदा टोमॅटो करा बारीक, चिंचगुळाचं पाणी बनवा आणि करा भेळ घरगुती पदार्थापासून. आणि लक्षात आलं की चला मम्मी भेळ खायची, मग मम्मी बनवायला लगेच तयार. या ठिकाणी कांदा टोमॅटो चिरून घेतलं आणि ह्यामध्ये आता मी बारीक करून घेईन, कारण मी थोडीशी मोठं दुसरं काम करत करत केलेलं आहे. आणि कढईमध्ये कसं आहे, मी आईस्क्रीम बनवायला अर्ध घेतलं आणि अर्ध बासुंदी त्यातच ठेवली. आता मी त्याचा खवा बनवते, कारण मी एक दोन दिवसानं त्या थोडेसेच खव्याचे जामून बनवेन Samarth साठी, त्यासाठी. आणि इथं काय झालं काय माहिती, ते बारीकच होत नव्हतं. हां, आता लागलं छान असं फिरायला आणि मस्त अशी चमचमीत भेळ बनवायची. ते बघा चुरमुरे घेतले, भरपूर सारं फरसण टाकलं, त्यावर कांदा टोमॅटो चिरून घेतलेला टाकायचा आहे. आणि हे आहे चिंच गुळाचं पाणी, जे की आपली चटणी थोडीशी पातळ, विकतची घ्यायची नाही. आणि कांदा टोमॅटो एकदम बारीक केलेलं. आणि आहो तर जाणार आहेत नणंदबाईच्या घरी जेवायला, त्यामुळे हे आम्ही तिघांसाठीच बनवलेलं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर हे भिजून थोडंसं होतं. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर टाकायचं तिखट, थोडीशी चिमूटभर धणे पावडर. हे सगळं कच्चं कच्चं वापरलेलं आहे मी. आणि मस्त अशी मिक्स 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 करायची आणि खायला घ्यायची.
एकदम बाहेरल्या सारखीच होते, पण चवीला खूप भारी होते. घरगुती स्वच्छता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ताजं ताजं बनवून आपण खाऊ शकतो. तुम्हीही बनवता का नाही अशा पद्धतीने भेळ?
Forty seven. हा, करेक्ट आहे की. थर्टी सेवन झाले. किती?
ही मॅमनं पहिलं क्वेश्चन दिले होते का?
नोटबुक में हमने पास दे दिए तीन मिल गए. अच्छा, शुक्रिया.
तुझं उत्तर काय येत होतं?
ये
हॅव येत होतं ना? तू काय केलं? Has. H A V E.
मॅमने सांगितलं की फर्स्ट वर्ड बघून करायचं. त्याला बी
तुझं रीड करून दाखव इकडे.
अभी
मोबाईल बंद कर. बंद कर.
एका कडकून पाचीला फ्रीजमध्ये झोपवलं होतं. तर चला आपण आता याची आईस्क्रीम. हे बघा, मस्त अशी मँगो आईस्क्रीम निघालेली आहे.